Kala Ghoda Arts Festival, let's go. Hi guys, welcome or welcome back to my channel. Me Dhanshri Shinde. तर आज आपण आलेलो आहोत काला घोडा आर्ट फेस्टिवलला आणि आम्ही आत्ता पोचलेलो आहोत इथे. तर आम्ही बदलापूरपासून सी एस एम टीची लोकल पकडली आणि सी एस टीला उतरून मग आम्ही बस पकडली आणि बसनी इथे काला घोडाला आलो. मग इथून आपल्याला डायरेक्टली आता आत जायचं आहे. एवढं काही नाही, बसचे किती आमचे सहा सहा रुपये, म्हणजे दीदीचे आणि माझे अ, सहा सहा रुपये घेतले. सो एवढे काय चार्जेस नाही, एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये आपण इथे पोहोचतो. सो let's go, आता आतमध्ये जाऊया. मी तर खूप एक्सायटेड आहे. तू आहेस? Yes, let's go. हा kala ghoda art festival जो आहे तो पंचवीस जानेवारी पासून ते दोन फेब्रुवारी पर्यंत आहे. अ, सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत असतो. तर आज आहे ट्वेंटी फाईव्ह जानेवारी, आम्ही फर्स्ट डेला आलेलो आहोत. दोन हजार पंचवीसचा हे kala ghoda art festival special असणार आहे, कारण की यांची सिल्वर जुबली आहे, पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. एकोणीसशे नव्याण्णव पासून हे चालू आहे. सो या वर्षी मी फर्स्ट टाइम आलेली आहे. मी खूप एक्सायटेड आहे आणि पंचवीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत हा kala ghoda art festival असणार आहे. सो let's go, बघूयात आतमध्ये जाऊन काय काय आहे. हे इथे असं रजिस्टर करायचं आहे आपल्याला स्कॅन करून, scan to register for free. इथे असं mumbai असं लिहिलेलं आहे आणि इथे असा काला घोडा केलेला आहे यांनी, त्याची माहिती पण तिथे दिलेली आहे. चला आपण बघूया. इथे याची अशी इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे आणि वाव, हा आहे काला घोडा. कसं असं रथ असं टाईप केलंय. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊया.
हा जो आहे तो वेव हॉर्स आहे. इथे त्यांनी इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे. आणि कसा आहे हा, वाव, म्हणजे काय आर्ट आहे.
तर इथे बाऊल असे आहेत सेरामिकचे आणि खूप वेगवेगळ्या डिझाईन्सचे आहेत, युनिक युनिक असे आहेत. खूप सायझेस अवेलेबल आहेत. आणि अ, याची जी प्राइस आहे ना या डिशची ती थ्री हंड्रेड आहे. थ्री हंड्रेड, फोर हंड्रेड अशा काही प्राइसेस आहेत. त्यासोबतच हे जे आहे ना ते बाथ सोप ठेवण्यासाठीचं आहे आणि याची प्राइस जी आहे ती वन फिफ्टी आहे. त्यासोबतच तुम्ही बघू शकता डिश आणि बाथ सोपच्या डिश किती छान छान आहे. हँडवॉशचं जी बॉटल असते ती आहे ती तिथे टू फिफ्टीला आहे. आणि वास आहेत, वास जे आहेत ते थोडेसे हाय रेटमध्ये आहेत पण खूप छान आहेत. आणि काही काही खूप असं युनिक असं काही काही आहे इथे.
तो आता दीदी गेली आहे ज्वेलरीला.
या ज्वेलरी ज्या आहेत त्या प्युअर सिल्वरच्या आहेत. तर प्राइस ज्या आहेत त्या थोड्याशा हाय आहेत, म्हणजे तेराशे, चौदाशे, दीड हजार अशा थोड्याशा हाय आहेत, पण ते प्युअर सिल्वर आहे.
ते अशा ऑक्सिडाइज ज्वेलरी आहेत, सुंदर आहेत. वाव,
दो स्पून एक्स्ट्रा लेना.
थ्री थाउजंड एट हंड्रेडला किती छान आहे.
हाय.
सुपर,
सुपर.
खूप मस्त आहे. kala ghoda art festival फक्त इंडियामधलेच नाही तर अ, आपल्या म्हणजे बाहेरच्या देशांमधून पण आपल्या इंडियामध्ये mumbai मध्ये हा आर्ट फेस्टिवल बघायला ते आलेले आहेत. किती छान वाटतं असं, बरेच जण आहेत तसे. So let's a silver lining and exploitation of industrial and e-waste. E waste पासून बनवलेलं आहे हे. वाव, नाईस. काय क्रिएटिव्हिटी आहे ना.
खूप असे अ, म्हणजे एक्झिबिशन लावलेले आहेत जे की आपण परचेस करू शकतो गोष्टी अशा आणि खूप काही आहे खरेदी करण्यासाठी सुद्धा. मला समोरच आता पर्स दिसत आहेत आणि वाव, सुपर्ब आहेत. वाव, तुम्ही इथे बघू शकता काय मस्त पर्स आहेत या, खूप छान आहेत. सो तुम्ही इथे आल्यावरती शॉपिंग पण करू शकता. तुम्ही इथे बघू शकता या म्हणजे अ, यांना असे नंबर पण दिलेले आहेत. असे इतके स्टोअर्स इथे अ, म्हणजे एक्झिबिशन असे लावलेले आहेत. तुम्ही त्याच्यामधून तुम्हाला जे आवडेल ते खरेदी करू शकता. आणि सोबतच आपल्याला हे आपले आर्ट्स तर बघायला भेटतेच आहे. सो या ही टॅक्सी आहे जी की वेस्ट पासून बनवलेली I think. हे बघा, मी तुम्हाला इथे दिसतच असेल. हाय, इथे छान अशी लोकल दाखवलेली आहे आणि वाव, मस्त.
तर इथे आपल्याला छान मस्त असे वुडनचे फॅन बघायला मिळतात. ट्रे आहे, त्याच्यासोबतच केटली आहे आणि अ, खूप बरंच काय काय आहे. आणि
वाव, हा फॅन आहे आणि हवा किती छान येते. कितने को है? वन फिफ्टी ला हा फॅन. वन फिफ्टी ला हा फॅन खूप छान आहे आणि हवा पण एकदम छान लागते.
तर इथे ट्रे पण आहेत आणि ते ट्रे खूप सुंदर आहेत. इथे लाकडी खेळणी आहेत आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची आणि युनिक अशी खेळणी आहेत. साधारण तीनशे चारशेच्या रेंजपासून सुरुवात होते.
The पिअरिंग पिनाटा.
तर ही दीदी स्टॉल्सच बघते, काय काय खूप अट्रॅक्टिव्ह असं खरेदी करायला आहे, त्याच्यामुळे ही प्रत्येक स्टॉल्समध्ये जाते.
हे जे आहे ते पेंटिंग आहे. हे पेंटिंग असं कापडावरती केलेलं आहे. याची प्राइस जी आहे ती स्मॉल याची तीन हजार वगैरे पासून सुरुवात आहे.
तर ओडिशा पट्टीचा पेंटिंग आहे इथे. हे सगळं जे दिसतंय ते असं कापडावरती असं पेंटिंग केलेलं आहे. दीदी प्रत्येक स्टॉलमध्ये जाऊन बघते, प्रत्येक. हे किती मस्त आहे. हे असं मुलांचं असं हे केलेलं आहे, विणलेलं आहे असं थाउजंड रुपयाला. खूप असं मस्त असं युनिक आणि डिफरंट असं काहीतरी इथे घ्यायला आहे. कॉस्ट पण आहे तशी, पण क्वालिटी पण चांगली आहे. अश्व मानू धम्म पॅड असं ह्याचं नाव दिलेलं आहे इथे. ओ, नेकलेस आहेत हे. हे बघ, अठराशे रुपयाला आहे.
This kind of bag, where did you find that? No, I brought it from home. Oh my God.
Earrings.
Packing ma.
खूप छान आणि युनिक इयरिंग्स आहेत हे आणि याची प्राइस जी आहे ती सहाशे सातशे अशी आहे आणि त्याच्या पुढे
This is big one. Yeah, but I'm checking the size. Okay, the, the, the silver one is uh, little small. The inner circle is same. But the, okay, silver is little.
Wow, हे सगळं बीड्सचं केलेलं आहे असं.
या बँगल्सची प्राइस जी आहे ती हंड्रेड रुपीज पेअर अशी आहे.
सुपर. हे नेकलेस आहेत आणि किती सुंदर आहेत. इयरिंग्स आणि या छान मस्त अशा बँगल्स आहेत. किती क्यूट आहेत ह्या. पिंक अँड व्हाईट अशा वेगवेगळ्या कलर्समध्ये वगैरे बीड्सच्या अशा केलेल्या आहेत या. सुपर. तर हे जे आहे ते सिल्वर रिफ्लेक्शन असं इथे लिहिलंय. इथे त्याची इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे. सो प्रत्येक जी पण आर्ट आहे.
आर्मोरिया असं आहे आणि इथे ना असे तीन हॉर्स असे लावलेले आहेत. Wow, it's nice. सुंदर आर्ट अशी आहे. नंतर पण करता येतं. वाव, तर इथे आहे हा छान मस्त असा व्हाईट घोडा, खूप सुंदर आहे. आणि हा पण the shimmering stallion Lipan horse असं त्याचं नाव आहे आणि मस्त आहे एकदम. ओके, तर चला आता आपण पुढे जाऊयात. वाव, तिथे पण तो एक हॉर्स दिसतोय. Let's go, बघूया. The timeless gallop असं याचं नाव आहे. वाव, इथे खूप असे नेकलेसेस आहेत, ऑक्सिडाइज्ड असे भरपूर आहेत. वाव, इथे किती एस्थेटिक असे मिरर आहेत, म्हणजे बाथरूम मध्ये वगैरे लावायला किंवा हॉलमध्ये, बेडरूम मध्ये पण लावू शकता. खूप एस्थेटिक असे मिरर्स आहेत. वाव
आप एंट्रेंस के सामने रख सकते हैं, मेल फीमेल हिसाब से आप रख सकते हैं।
वाव, कसलं भारी आहे हे.
और आप चाहिएगा तो आपको सिंगल पीस में भी आपको मिलेगा।
ते पण असे एस्थेटिक मिरर्स आहेत, खूप मस्त आहेत.
हाँ, ये
तर आता आपण बघणार आहोत कावळा घोडा. वाव, हा आहे कावळा घोडा. तर हा आहे कावळा घोडा. कसा आहे?
कावळा, काळा घोडा, कावळा.
काळा घोडा, कावळा घोडा असा आहे. दिल्ली, प्रत्येक राज्याचे असे स्टॉल आहेत इथे, वेगवेगळ्या गोष्टी विकायला आहेत जिथे, आणि त्या पण एकदम युनिक आणि डिफरंट आहेत.
वाव, इथे हा सेल्फी पॉइंट आहे. इथून आहे ना मागचा पण घोडा दिसतोय.
चल पटकन फोटो घे.
इथे पण छान असा फोटो काढतोय. अच्छा, इथे काम चालू आहे अजून थोडस. आम्ही फर्स्ट डेला आलेलो आहोत त्याच्यामुळे. सो ह्याला म्हणतात आर्ट, सिरियसली. इथे छान असे अ, कानातले आहेत, स्टड्स आहेत सगळे आणि अ, ते तीनशेला आणि खूप युनिक आणि वेगवेगळ्या प्रकारचे असे इयरिंग्स आहेत, तुम्ही बघू शकता. त्यासोबतच असे अ, झुमकेवाले पण इयरिंग्स आहेत. हे नेकलेस पण खूप छान आहेत, हँडमेड आहेत सगळे आणि साधारण अकराशे बाराशे अशी त्यांची रेंज आहे आणि त्याच्या पुढे. वाव, हे मला खूप आवडलं. हे असे फॅन्सी नेकलेस पण आहेत ज्यांची रेंज दोन हजार पासून पुढेच आहे, पण खूप सुंदर असे नेकलेस आहेत.
ओके, सो आम्ही बरंच फिरलोय आणि इथे अजून फिरायला खूप आहे. Let's go. हा आहे पानघोडा, जो की खालून असा टॉईजने बनवलेला आहे आणि वरती खूप उंच असा आहे हा. ते ना
त्यानंतर हा जो घोडा आहे ना तो पूर्ण वेस्ट पासून सगळा असं बनवलेला आहे. म्हणजे सुतळी, त्यानंतर त्या बॉटलच्या ज्या कॅप्स असतात ते, बॉटलचे अशी काचेचे तुकड्या, या सगळ्यांपासून हा हॉर्स बनवलेला आहे. बेस्ट आउट ऑफ वेस्ट असं.
वाव, इथे मस्त अशा हँगिंग पर्स वगैरे आहेत ज्या की अ, पूर्ण हँडमेड आहेत. ही पर्स जी आहे ती आठशे रुपयाला. ओ वाव, चप्पल पण आहे इथे, ती पण अशी विणलेली. आणि बऱ्याच अशा पर्स आहेत ज्या की एकदम एस्थेटिक किंवा कॅज्युअल अशा पर्स आहेत, ज्या की आठशे नऊशे पासून चालू होत आहेत. ते त्याची रेंज जी आहे ती बाराशे तेराशे वगैरे आहे.
अरे
ओ वाव, इथे आपल्याला काही डिश वगैरे पण बघायला भेटत आहेत.
काय प्राइस आहे याची?
Six hundred Each.
Six hundred.
और ये कोस्टर है, टी कोस्टर टू हंड्रेड. ये डेजर्ट प्लेट है वन फिफ्टी, ये वन फिफ्टी, ये टू फिफ्टी.
निकाले नहीं रही है खाली जो है ना, यहाँ जगह कर रहे हैं आप रखो प्रोडक्ट फिर
डेझर्ट प्लेट आहे वन सुंदर.
ये बोट है थ्री फिफ्टी.
वो ऐसा गिर जाएगा वो.
और ये क्या है?
ये सर्विंग बाउल है चार सौ, ये छह सौ, थाउजेंड का सेट है.
ओ
ये थ्री हंड्रेड प्लेट है, ये फाइव हंड्रेड है प्लेट.
थ्री फिफ्टी का है.
नहीं नहीं.
इथे सगळ्या पेंटिंग्स आहेत विकायला आणि हे मिडल वाला देवीचं जे आहे ते किती सुंदर आहे. वाव, हे नाचणीचे बिस्किट आहेत, हेल्दी आहेत आणि गुळातले खूप छान खुसखुशीत आहेत. आणि काय प्राइस यांची?
दोनशे रुपये पाव किलो.
दोनशे रुपये. आणि अ, लाडू कुठ- कोणते कोणते आहेत?
लाडू पर पीस चाळीस. मुगाचा लाडू आहे, साली सकट मुगाचा आहे, सप्तधान्याचा आहे आणि मेथीचा लाडू, आवळा आहे.
हा, पाव किलो कितीला?
पाव किलो पर पीस विकते मी.
अच्छा, पर पीस चाळीस रुपये. खूप छान चव आहे आणि मुखवास सुद्धा खूप मस्त आहे.
चाळीस चाळीस ग्रॅमचा लाडू आहे, चाळीस ग्रॅमचा लाडू.
मुखवास आहे, हा सरबत आहे, पुदिना सरबत आहे ताई.
मुखवास सुद्धा खूप अच्छा,
प्रॉपर लाडूची जी साईज आहे ती चाळीस ग्रॅमची आहे.
शिकाई पावडर आहे, शेवई आहे,
ही साईज आहे चाळीस ग्रॅमची.
नागलीचे पापड आहे, सब मिलेटचे सुगरण, हा सब मिलेटचे पापड आहे.
सुगरण असं नाव आहे. तुम्ही नक्की या इथे. मुखवास पण खूप छान आहे. Thank you. Half and बोल असं याचं नाव आहे. तुम्ही इथे बघू शकता, ही आर्ट पण किती मस्त केलेली आहे. म्हणजे हाफ असा हॉर्सचा आणि समोरून असं ह्युमनचं असं. नाईस. ओके, सो इथे आहे असं काही आहे की इथून असं बोलायचं आणि मग त्याचा आवाज तिथे जातो, म्हणजे समोरच्याला. असं आहे हे काहीतरी.
तर या काला घोड्यावरूनच या आर्ट फेस्टिवलचं नाव kala ghoda art festival असं पडलेलं आहे. सो let's go, चला बघूया. तर आम्ही मागच्या गेटनी एंट्री केलेली आहे, पण तुम्ही पुढच्या गेटनी, म्हणजे मी तुम्हाला आता दाखवते, त्या गेटनी सुद्धा एंट्री करू शकता. सो तिथे असं लिहिलेलं आहे kala ghoda art festival आणि तो काळा घोडा जो आहे त्या अ, पुतळ्यामध्ये, म्हणजे त्या तो जो स्टॅच्यू तिथे उभा आहे काळ्या घोड्याचा, त्या काळ्या घोड्याच्या स्टॅच्यूमुळे ह्या आर्ट फेस्टिवलला नाव पडलंय kala ghoda art festival असं. आणि अ, पंचवीस वर्ष गेली इथे हा आर्ट फेस्टिवल होतो. इथे साड्या आहेत आणि त्यासोबतच रेडीमेड ब्लाऊज आहेत, ज्याची प्राइस बाराशे तेराशे पासून सुरुवात होते आणि खूप छान साड्या वगैरे आहेत. अगदी कॉटनच्या साड्यांपासून ते अगदी फॅन्सी साड्यांपर्यंत, ब्लाऊजपर्यंत सगळं काही इथे आहे.
पश्चिम बंगालचं असं आहे हे. आणि इथे साडी, ब्लाऊज असं छान असं मिळतात. वाव.
हा जो घोडा आहे ना तो कार्डबोर्ड पासून केलेला आहे आणि काय क्रिएटिव्हिटी आहे ना, कार्डबोर्ड पासून असं काहीतरी करता येऊ शकतं. Wow, super.
हो, तुम्हाला जर का इथे आल्यावरती भूक लागली तर भूक लागल्यावरती पण इथे एंट्री केल्या केल्या बरेच असे फूड स्टॉल्स आहेत. सो तुम्ही तिथे खाऊ शकता. त्याच्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं गरज नाही. जर का भूक लागली आहे तर तुम्ही तिथे जाऊन खाऊ शकता आणि अफोर्डेबल रेंजमध्ये सगळं तुम्हाला अवेलेबल आहे. सो हे आहे त्याचं main gate, kala ghoda art festival असं तिथे लिहिलेलं आहे. आम्ही अ, मागच्या गेटनी एंट्री केली, पण तुम्ही इथून आलात तरीही चालेल. सो हे जे आहे ते मिल्टनच्या बॉटलने असं साईडला त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे आणि kala ghoda art festival हे आहे मेन गेट त्याचं आणि मग इथून चालू होतो. बरेचसे स्टॉल्स वगैरे आहेत आणि बघायला पण खूप काही आहे इथे. आपण हळूहळू सगळं एक्सप्लोअर करतोच आहे. हे मिल्टनच्या अशा बॉटल्सनी केलेलं आहे.
वाव! तर इथे ना कारचा केक केलेला आहे, कारण की काला घोडा आर्ट फेस्टिवलला पंचवीस वर्ष पूर्ण झाली म्हणून इथे असा अ, कारचा केक केलाय त्यांनी. कसा केलाय आणि हा याच्यावरती ते जे चॉकलेट आहे ना, ते ॲक्चुअली चॉकलेट नाही आहे, ते वुडनचं असं त्यांनी चॉकलेटमध्ये असं कन्वर्ट करून कट करून त्याच्यावरती टाकलेलं आहे. मला असं वाटलं आधी की खरंच चॉकलेट आहे की काय, पण खूप छान केलेलं आहे. क्रिएटिव्हिटी खूप मस्त आहे.
बरं झालं आम्ही सनस्क्रीन लावून आलोय, कारण की ऊन खूप आहे आणि अ, इथे बघायचं पण खूप आहे. सो खूप वेळ लागतोय आणि ऊन पण खूप आहे, त्याच्यामुळे बरं झालं सनस्क्रीन लावून आलो. वाव, आहे तो काळा घोडा, त्याच्यावर ना या आर्ट फेस्टिवलचं नाव kala ghoda art festival असं पडलंय. तुम्ही सुद्धा या काला घोडा आर्ट फेस्टिवलला नक्की भेट द्या, खूप छान बघण्यासारखं आहे आणि दोन फेब्रुवारी पर्यंत हा आर्ट फेस्टिवल चालू राहणार आहे. सो तुम्ही नक्की या. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच जर तुम्ही अजून Dhanshri Shindeला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय. आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे पॉझिटिव्ह आणि स्टे हॅपी. Bye bye.